धाराशिव जिल्ह्यातील उमरगा आगारात नवीन आलेल्या पाच बसेसपैकी एक बसेसचे पूजन प्रतिभा निकेतन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय मुरुम यांच्या विनंतीला मान देऊन उमरगा आगार प्रमुख प्रसाद कुलकर्णी, वाहतूक निरीक्षक अभिमन्यू सरवदे आणि प्राचार्य उल्हास गुरगुरे यांच्या मार्गदर्शनाखाली उमरगा भुयार चिंचोली मार्गे मुरुम बस सेवा पूर्ववत चालू करण्यात आली आहे. प्राध्यापक गिरी संजय यांच्या हस्ते नवीन लाल परीचे मुरुम येथे पूजन करण्यात आले आणि मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. याप्रसंगी मुरुम बसस्थानक प्रमुख अमरसिंग रजपूत, प्रतिभा निकेतन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मुरुम विद्यालयातील प्राध्यापक अण्णाराव कांबळे सर, सोलनकर नारायण, प्राध्यापक अजित सूर्यवंशी, प्राध्यापक अमोल गायकवाड, प्राध्यापक दीपक सांगळे, प्राध्यापक राघवेंद्र धर्माधिकारी, फिरोज कागदी, राजू कोळी, माजी वाहक मुतखन्ना सुरेश, विद्यार्थिनी माही महेश चव्हाण, वैष्णवी संजय जाधव, पत्रकार महेश निंबर्गे, पत्रकार रामलिंग पुराणे, मुरुम येथील नागरिकांचाही मोठ्या संख्येनं सहभाग होता. उमरगा आगारातील कर्तव्य बजावत असलेले चालक सिद्धू बंदीछोडे आणि वाहक सतीश सूर्यवंशी यांचं गुलाबाचे फूल देऊन स्वागत केले. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.